थांबलोय पनवेल हायवेला, कारण माझं एक शूट आहे.
पनवेल हायवे नाही रे, पनवेल हायवे न नळाचा प्रोजेक्ट आहे, ड्रीम ड्रीम प्रोजेक्ट आहे.
आलंच आपल्याकडून.
इकडे पाणी लागलं बघ कॅमेरा. डायरेक्टर निखिल गांगुर्डे.
तर आम्ही निघालोय, पण माझा एक हा
ए एडिट कर, हे सगळं एडिट कर, इथून घे पुढे. Location hunting vlog.
मंडळी कशा आहात तुम्ही सर्व? स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे C N G BHAU vlog. C N G बोले तो क्रिएटर निखिल गांगुर्डे. खरंच मनापासून तुम्हाला सॉरी, कारण माझे व्लॉग्स येत नाहीत. कारण असं नाही की मी खूप बिझी आहे, बिझी असं मी काहीच नाही, पण फक्त मला ऑफिसमधून सुट्टी मिळत नाही आणि दिवसभर ऑफिसमध्ये राब राब राबा, त्याच्यानंतर घरी जा, त्यामुळे मला कॉन्टेंट सुचत नाही ब्लॉगसाठी. तर प्लीज थोडं समजून घ्या आणि ब्लॉगला खूप सारं प्रेम द्या. लास्टपर्यंत तुम्ही ब्लॉग बघत नाही म्हणून मी आत्ताच बोलतोय, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब प्लीज सबस्क्राईब करा. आजचा ब्लॉग शूट करण्याचं कारण असं आहे, खूप काहीतरी स्पेशल येते सुकृत आणि माझ्या लाईफमध्ये. कारण आहे खरं तर सुकृतचं, पण त्या गोष्टीचं डायरेक्शन मी करणार आहे, त्यामुळे मला खूप मस्त वाटतंय. आणि आज आहे, मी ते तुम्हाला आता सांगणार नाही काय, कारण मी आता सांगितलं तर सुकृत उगेच माझ्यावर चिडेल, त्यामुळे तुम्हाला हळूहळू समजेलच, मी ब्लॉग टाकतच राहील. आणि आता आम्ही चाललो आहे लोकेशन बघायला. आज दुपारनंतर मी हाफ डे घेतला ऑफिसमध्ये, तर आज जाईल दुपारी लोकेशन बघायला, तुम्हाला तेही सगळं दाखवेल. तर भेटूया नंतर. आता मी सध्या आहे माझ्या ऑफिसच्या टॅरेसवर आणि तुम्हाला इथून व्ह्यू दाखवतो. हा आहे माझा बदलापूरचा व्ह्यू. तर चला मंडळी, भेटूया पुढे. आज दुपारपर्यंतचं काम आवरून घेऊ पटापट पटापट आणि भेटूया लवकरच. सुकृत दुपारी येतोय मला घ्यायला, तोपर्यंत बाय बाय. मंडळी सुकृत आलेला आहे आणि चला आता मी निघतो आणि हे सगळ्यात इम्पॉर्टंट आहे. चला पटापट ऑफिस बंद करतो आणि निघूया पुढे. Bye bye. Sukrut आलेला आहे, कसं वाटतं सुकृत?
मस्त वाटतं, एकदम एक्साइटेड आहे.
मी ब्लॉग शूट करतोय
व्लॉग कसला आहे ते तुम्हाला लवकरच कळेल. एक प्रोजेक्ट आहे, ड्रीम ड्रीम प्रोजेक्ट आहे, लवकरच येणार आहे. शूट बाकी आहे.
आणि डायरेक्टरचं नाव सांग,
डायरेक्टर निखिल गांगुर्डे. तर अपेक्षा आहे की हा जो कॅमेऱ्याच्या मागे आहे, अपेक्षा आहे की तुम्ही आजपर्यंत जसं आम्हाला प्रेम दिले तसं यापुढे पण द्याल.
जो फ्रेमच्या मागे.
आणि खूप एक्सपेक्टेशन्स आहेत त्या प्रोजेक्टकडनं, माझ्या निखिलच्या दोघांच्या पण.
आता निघूया आता, चल पटापट.
तर
मंडळी आम्ही निघालो होतो, पण आता मधीच आम्ही पनवेल हायवेला थांबलोय. तर एक माझं शूट आहे, तो एक शूट कंप्लीट करतो रीलचा आणि मग निघूया पुढे. चला बाय.
Location hunting vlog.
या पावसासारखा हरामखोर या दुनियात कोणीच नाही, कारण कपडे चेंज केले आणि लवकर आम्हाला जाऊन पुढचं काम करायचं.
अरे तू तुला मगाशी बोललो बारीक बारीक पाऊस पडत होता, टेक घे.
एक छोटासा व्हिडिओ,
आता मी असा व्हिडिओ मध्ये येणार आहे काय बा, हे कसं चपक चपक झालंय सगळं.
अरे भारी दिसते, हिरो दिसते यार.
काय हिरो दिसतोय, डाग पडल्यागत वाटत.
देवा थांबू दे यार पाऊस. बघू आता काय होतं, कधी थांबतोय. छोटासा व्हिडिओ आहे, जाऊन पटकन. म्हणजे पाऊस तर थांबलाय, आता आम्ही थोडं लोकेशन चेंज केले. आणि हा बघा, पडशील रे, आई बापाला एकुलते की पडशील.
फक्त एक लाईक साठी आणि शेअर साठी आणि कमेंट साठी आम्ही एवढी झंझटमारी करतोय. तर तुम्हीच एक काम करा,
आणि तुम्ही काय करत नाही, माझं तर कोणीच शेअर नाही करत, माझं तर कमेंट पण कोण नाही करत. मी मी माझे आई वडील बस.
हे करा रे, याला याला करा प्लीज, शेअर करा याची व्हिडिओ. छत्री विसरलोय मंडळी ऑफिसमध्ये, त्यामुळे आता हीच छत्री आहे. आता पाऊस थांबायची वाट बघतोय.
माझी अडीच हजारची माझी बॅग आहे वॉटरप्रूफ, त्याची हिने छत्री बनवली आहे.
हा, हे सांगायचं गरजेचं होतं.
मग ब्रँड नको व्हायला, ब्रँडिंग नको व्हायला का?
चला. हम्म एक रुपये ब्रँडवाले एक रुपये फेकून मारत नाही, एक रुपये ब्रँड ब्रँडवाले एक रुपये फेकून मागत नाही.
Arctic Fox made in India, अडीच हजार, सहा महिने झाले आजपर्यंत एक स्क्रॅच पण नाही.
पाऊस आला, चला बाय. आम्ही लोकेशन शोधतोय आता, आम्ही जांभूळ गावात, हे बघा बघू शकता तुम्ही, पण असे काय विशेष लोकेशन आम्हाला भेटत नाही,
एवढं काय खास नाही आम्हाला, जसं पाहिजे ना तसं काय मिळत नाहीये.
तरी आम्ही शोध शोधतोय, आमची मोहीम चालू आहे. हे बघा इकडे आहे, छान छान आहे काहीतरी, पण असं नाही पाहिजे आम्हाला, काहीतरी छान पाहिजे. जर तुम्हाला काय असं असेल ना गाव टाईप असं काय, तर प्लीज आम्हाला सांगा,
असं गाव टाईप लोकेशन जर तुम्हाला काय माहित असेल तर कॉमेंट करा ना खाली.
नक्की नक्की सांगा. आम्ही बघायला येऊ तिकडे की आम्हाला असं गाव टाईप काहीतरी पाहिजे. प्लीज. आता
असे झोपडे बिपडे असतात, बैलगाडी बिलगाडी असते, तसं काहीतरी.
शोधतोय तरी आता बघू पावसात. हे बघा किती मस्त भिजले. आणि आता <laughs> जाऊया पुढे, बघूया लोकेशन शोधूया.
मी पण भिजलोय जाम.
चला तर मंडळी, आमचे लोकेशन बघून झाले, एक चार पाच लोकेशन आम्ही बघितले मस्त मस्त. तर अर्धे पालेगावात आहे, अर्धे इकडे जांभूळगावला आहे, आपटी नदीच्या इकडे. तर मग बघू आता आपलं पुढचं कधी ठरतं प्रोग्राम, त्या हिशोबाने आता पुढची तयारी करू.
एखादा प्रोजेक्ट करणं एवढं मुश्किल असतं ना, एखाद्या प्रोजेक्टला तुम्ही बघता आणि लगेच जज करता ह्या ह्या फालतूगिरी आहे, पण त्या प्रोजेक्ट मागे एवढी मेहनत असते ना,
आणि तीच मेहनत मला तुम्हाला दाखवायची, त्यामुळे मी आजपासूनच ब्लॉगला शूट केलं की जेव्हा जेव्हा आम्ही त्या प्रोजेक्टसाठी येणार त्या त्या दिवशी मी तुम्हाला दाखवणार.
काय पण करणार.
आणि आता निघूया पुढे, तुम्हाला दाखवतो. चला.
इथून गाड्या येतात आम्हाला उडवतील लगेच. नाही बघ डाग पडला मातीचा,
<laughs> तोंड कसं झालंय घाण, कसं दिसतंय यार.
आता खराब झालंय.
खाली पैजामा घातलाय आणि वरती रेनकोट,
मी खाली पायजामा तुझ्या व्हिडिओ साठीच घातलाय नालाय का
रेनकोट घातलाय आणि आतमधून अख्खं भिजलाय तरी रेनकोट घातलाय भामट्याने. याला लाज कशी वाटत नाही काय माहित. हे सरक सरक उडशील, आई बापाला एकुलते एक येड्या.
तुला दादा अक्क भिजलोय. ब्लॉगला नाव काय देशील?
तू सांग ना.
Location hunting blog. गाडी चालली कुठे खाली मसनात,
For a new project.
कडक येत आहे रायडर.
तुझ्या गाडीत झाडू टाकेन.
याला याला व्हिडिओ मध्ये मोर नाचताना दाखवायचं आहे. याला बोला तर मला पिस लाव आणि नाचतो मी. नाचू का?
मैं झाडू डाल के तेरे को मोर बनाऊंगा.
अरे शिवी नको मग चुत्या. सॉरी गाईज, सॉरी गाईज.
अरे बीप करना, बीप बीप कर.
चला,
चला आता मला थुकायचं.
काय ऑर्डर आहे?
एक वडापाव, एक समोसा पाव. हा वडापाव खात नाही मुंबईमध्ये राहून, सॉरी बदलापूरला राहतो.
मला नाही आवडत वडापाव, मला समोसा पाव आवडतो यार. असेल ज्याची जी चॉईस आहे, जैसी की सोच. तुम्हाला पण काय आवडतं मला कमेंटमध्ये सांगा, वडापाव की समोसा पाव. तर मंडळी, आम्ही लोकेशन तर सगळे बघून आलो, आता पोचलोय बदलापूरमध्ये. आम्हाला सोडवेल आता घरी आणि अं, मी जाईल घरी, हा जाईल याच्या घरी ambernathला. <clears throat> तर व्लॉग कस आणि याला तालमीला पण जायचंय, त्याला खूप लेट झाले.
मला तालीमला जायचंय.
तर व्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्लीज यार लाईक करा, शेअर करा आणि प्लीज सबस्क्राईब करा प्लीज.
चला आता मी इकडे अकाउंटमध्ये बॅलन्स आहे का नाही बघतोय, काहीतरी खायचंय, नसेल तर मग उपाशी घरी ला- घरी जायला लागेल.
तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.
एक एक रुपये असा पाठवा मला, पेटीएम करा.
त्याला लाज वाटत नाही. चला बाय बाय.
चला बाय.